लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे सर्वच संशयास्पद हालचालींवर करडी नजर ठेवली जात असताना धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकास गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की धुळे शहरातील रोड परिसरात एका दुकानात दुकानातील बॅगेत जवळपास पंचावन्न लाख रुपयांची रोपट ठेवलेली अशी माहिती मिळाली मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी बॅग्यामध्ये पोलिसांना अंदाजे पंचावन्न लाख रुपयाची रोकड आढळून आली आहे पोलिसांनी रोकड सह तीन जणांना ताब्यात घेतले असून हे पैसे नेमके कशासाठी व कोणी आणले होते याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकामार्फत करण्यात येत आहे या कारवाई संदर्भाची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या टीमला अशी खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः पंचावन्न लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी आपण गेलो असता आपण तीन लोकांना सध्या ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये पंचावन्न लाख रुपये आहेत आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेला आहे संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं का काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेला आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत त्यांचं असं म्हणणं आहे की एका एक्स वाय झेड इस्माने आता इथं नाव सांगणं योग्य नाही एक्स वाय झेड इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही हे तीन इसम जे आहेत त्यांचा इन्फ्रॉगेशन चालू आहे तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती इतकी मोठी कॅश कुठून आली होती याचा सगळा उहापोह हो केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्कॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतील प्रतिनिधी रूपक बिराडी माझा महाराष्ट्र न्यूज धुळे